नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी Sevendra Manjalkar घेऊन आलोय तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. तर मंडळी, सध्या आपल्याकडे नवरात्र उत्सव सुरू आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये आम्ही आज जागरणाला जातोय आपल्या नवलादेवी मंदिरामध्ये. तर आजपासून ना मी असं ठरवलं होतं की आपला चॅनलवरती म्हणजे आपल्या चॅनलवरती एक नवीन डेली व्लॉग डेली व्लॉगचा आपण चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहोत. म्हणजे पहिलं पाच दिवस, त्यानंतर दहा दिवस, पंधरा दिवस असा असं पुढे पुढे करत जाणार आहोत, करत जाणार आहे मी स्वतः. म्हणजे पा डेली व्लॉगचं चॅलेंज मी स्वतः ॲक्सेप्ट केलं. म्हणजे बघूया आता कसं होतंय, जमतंय कसं काय ते वगैरे वगैरे. आता डेली व्लॉग का चालू करतोय, तर आता आपलं चॅनल अशा एका मोडवर आलंय जिथे जर का मेहनत केली तर खूप काही आहे, पण जर का इथून जर का म्हणजे असं माघार घेतली तर मग काय, एवढी आपण जेवढी पाठवून पाटली जी, जी काय आपण मेहनत घेतली होती त्या मेहनतीचं शून्य उपयोग आहे. तर म्हणून म्हटलं आजपासून आपला डेली ब्लॉग आपल्या चॅनलवरती येणार आहे. आपला टायमिंग पण मी दुपारचा असा दुपारी दीड वाजता आपला अपलोड होणार असा म्हणजे टायमिंग आता मी बघतोय, म्हणजे विचार करतोय किती ठेवू. तुम्ही पण सांगा, म्हणजे तुम्हाला कधी जेव्हा तुम्हाला कधी जेव्हा बघता येईल, म्हणजे जेव्हा रिकामा टाइम असेल, म्हणजे एक तर दुपारी जेवणाच्या वेळेला, नाहीतर एक रात्री तरी, नाहीतर एक संध्याकाळी तरी, असं तीन टायमिंग मी जरा डोक्यात आहेत माझ्या. पण माझं म्हणणं असं की मी दुपारचं असं टाकावं, तरी पण तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की मी व्हिडिओ म्हणजे ही व्हिडिओ आता आपल्या चॅनलवरती पडली की तुम्ही आता जर का बघत असाल तर तुम्ही नक्की कमेंट करा कधी व्हिडिओ टाकू ते, म्हणजे दुपारी दीड वाजता की संध्याकाळी संध्याकाळी पाच वाजता की रात्री डायरेक्ट. तसं मी टा टायमिंग सेट करून ठेवीन. आणि आणि आता आपला वॉच टाइम आपल्याला कंप्लीट करायचा आहे. चार हजारचा वॉच टाइम आहे आपला. दुसरी स्टेप, एक स्टेपचा आपली कंप्लीट झालेली आहे, ती म्हणजे एक हजार सबस्क्रायबरची. दुसरी स्टेप स्टेप आहे त्या म्हणजे आपले चार हजार वॉच टाइमची, तर तो आपल्याला कंप्लीट करायचा आहे. त्या उद्देशाने मी डेली व्लॉग आपला सुरू करतोय. त्याच्यामुळे आपले व्लॉग तुम्हाला जरी आवडत नसतील ना तरी तुम्ही आपले व्हिडिओ जर का तुम्ही खरोखर आपल्याला मला सपोर्ट करत असाल तर नक्की तुम्ही व्हिडिओ अशी चालू करून ठेवा, जेणेकरून <laughs> वॉच टाइम कंप्लीट होईल मला आणि तुम्हाला नवनवीन आपल्या कोकणातल्या जे काही नवीन नवीन दाखवता येईल तेवढी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आतापर्यंत तुम्हाला माहितीच आहे, दाखवा दाखवण्याचा मी प्रयत्न खूप काही केला, तर ह्याच्याहून अजून काही आपल्या डेली व्लॉगमध्ये तुम्हाला अजून काही खूप काही बघण्यासारखं मिळेल तुम्हाला. त्यामुळे म्हणून मी Daily vlog सुरू केलाय. तर आजचा आहे आपला चॅलेंजचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी आम्ही जात आहे ते म्हणजे आमच्या नवलादेवी मंदिरामध्ये जागरणासाठी. आणि आता जागरणासाठी काय जातोय कारण का आपल्या नवरादेव नवरात्रोत्सव देखील आहे आणि तिथला म्हणजे काय काय आहे आपल्या म्हणजे नवलादेवी मंदिरामध्ये बघता येण्यासारखं ना ते तुम्हाला दाखवणार. आणि आजचा मेन उद्देश म्हणजे आजपासून आपण Daily vlog सुरू करतोय, म्हणजे सर्वांचे Daily vlog मध्ये माझ्या स्वागत आहे. तर चला आता आपलं बोलून तर झालेलं आहे, आता आपण जाऊया खाली मंदिरामध्ये. चला तर मंडळी, आता तुम्हाला माहित असेल आमचं मंदिर आहे ते खाली आहे नवलादेवी मंदिराचं. म्हणजे धूतपापेश्वर मंदिरामध्ये तुम्ही जेव्हा केव्हा आला असाल तर नक्कीच तुम्हाला ते माहित असेल. तर आपलं मंदिर आहे ते खाली आहे आणि आपली वाडी आहे ना ती वरती आहे. त्याच्यामुळे आपल्याला असं जंगलातून असं जावं लागतं जरा. आपल्यासोबत आहे आज आहे मयूर. तर मयूर आणि मी आता पाठवून जाणार आहोत, म्हणजे पाठवून जातोय. आपले पोर खाली पोचलेले आहेत केव्हाचेच. आता खाली आता कोण कोण गेले ते मला पण माहित नाही, बघूयात आपण जाऊयात आणि बघूयात. तर त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. गाईज इथे आहे मंदिर. गाईज हे आपलं नवलादेवी मंदिर आणि खाली आहे धूतपापेश्वर मंदिर. ए भाव काय म्हणतोस? आणि हा आपला भाव योग्या भाव. हा आम्ही मी आणि हा जवळजवळ जवळजवळ पहिलीपासून ते दहावीपर्यंत आम्ही एकत्र होतो. असा आमचा भाव. परवा आमचा भाव जरा काही कारणामुळे हरवला होता. तो आता काय करतोय, कुत्र्याला फिरवतोय तो. नाव काय आहे कुत्र्याचा? काय कुत्रा आहे की कुत्री आहे?
कुत्री आहे बघ खाली.
पुढे गेलो इकडे.
तू सांग ना, उतरलोस ना पन्नास रुपये दे नंतर. सरळ नीट उतरलोस तर बघ. दोन्ही कोपऱ्यावर माझ्याकडे सिंगल आहे. हा माझ्या ह्याच्यात तुमचे नंबर नको आयटमचे. कधी पण कोणाच तरी.
फायदा ना.
आता दर्शन घेतलं मी. आम्हाला आतमध्ये जायला नाही, आम्हाला आहे सुवेळ, त्यामुळे मी आतमध्ये गेलो नाही. तर आता इकडे मंथन पण आला होता आमचा. तर मंथन आमचा गेम खेळतोय. मंथन काय खेळतायस?
ग्रॅनी ग्रॅनी ग्रॅनी
काय जॅनी ग्रॅनी? ग्रॅनी कसला गेम आहे?
ही बघ, ही बघ, ही बघ, ग्रॅनी बघ, ग्रॅनी बघ, ही बघ. ही बघ, ही बघ, गेले गेले गेले
काय ते
गेली गेली.
गेले गेले.
भूताचा गेम आहे, भूताचा गेम खेळतायत.
सँड्रिलिया सँड्रिलिया
हा सॅ हा तुझी कोण,
सेंट्रलिया, सेंट्रलिया.
सँड्रिलिया
तुझ्याकडे कोण आहे? सँड्रेलिया.
तीच आहे, तीचच घेतलाय मी.
मी पण तीच घेतला, पण मी आता कंचन आणणार आहे.
आता ही आणतो बघ.
काय त्यांचा गेम बघूया जरा मंथनचा. मंथन आपला प्रो प्रो प्लेअर आहे हा मंथन.
आता मी आतमध्ये गेलो.
स्क्रीनशॉट भेटला,
म्हणजे गेमचा विषय काय मंथन? कोणाला मारायचा?
स्क्रीनशॉट भेटला. आता चला बाहेर
हा असा पा असा पाठी दाखव, दिसत ना. हा कोणाला मारायचा?
चल दाखवतो आता. डॉल भेटली की मुक्त झाला.
म्हणजे त्या भूताला शोधायचा मग?
नाही आता तिचा तिची डॉल भेटली ना,
म्हणजे भूताची कोण? डॉल.
हा ती मग काय करत.
हं म्हणजे तिला मारायचा.
हम्म आता चला दगडा शोधा. चला
ते म्हणतो तूच काय भेटला काय रे?
मार स्क्रीनशॉट भेटला,
इकडे आहे आपला रुद्र पण आहे, रुद्र पण खेळतोय.
ते मात काय भेटला ना, आम्ही चाललो होतो तिकडे.
हे डॉल शोधतायत.
एक दगड भेटला.
म्हणजे यांचा विषय काय, भूताला मारायचा असा विषय आहे.
हे बघ, आबा आबा.
हा
हे म्हणतो मला फळी भेटली. हे मला फळी भेटली.
हिला मारायचा काय?
हम्म भेटली ना हिची डॉल भेटला ना किती मुक्त होता.
हा
मग जाता ती खेळ सोडून जाता.
म्हणजे मला समजला नाही काय तो विषय. डॉल भेटला की काय?
अरे डॉल भेटला ना तिचे हा हा असता ना
<laughs> मंथन गेम मध्ये सिरियस आहे, त्याला सांगतो तुम्हाला, थांबा. काय तो विषय आहे तो तुम्हाला सांगतो, थांबा.
दगड भेटला, डॉल भेट.
हे म्हणतो मी कशात गेलो बघ, गटारात.
अरे कशात बोल
हे उघडू काय? हे हा उघडू काय रे? ह्याच्यात बाहेर गेलो.
उभं जा रे.
नाही समजला माझ काय.
किती ना सांगू तू.
हे बघ, हे बघ, हे बघ, दुसरी
हा ही ही डॉल, ही डॉल,
ही डॉ- मला मारला.
ही डॉल त्याचं काय? हा रुद्र सांग, मग काय सांगितलं तर काय सांग.
काय
डॉल भेटली की डॉल भेटली काय करायचा?
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ
डॉल भेटली की ती न्यायचा पाळण्यात आणि तिच्या पाळण्यात टाकायचा.
हा
टाकल्यावर ना नंतर ती पुढे येतात, ती पुढे यायची, मिठी मारायची
हे बघ
हा
गेली.
आणि मग ती अशी हवेत तिची वाफ होऊन जाता. हा
वाफ होऊन जाता मिठी
हम्म
म्हणजे ती मुक्त झाली.
मारल्यावर. मिठी मारायची.
हा मिठी मारायची ती.
अरे अडकलो मी.
हा म्हणजे मारायचा विषय नाही हा.
हा नाही पण मारायचं असता, पण तेव्हा ती आपल्या अंगावर येताना.
हा
धावून तेव्हा तीच मारायचं असतं.
हा म्हणजे जेव्हा ते आपल्या अंगावर येते दहा धावून तेव्हा त्याला मारायचं असतं, तोपर्यंत मारायचं ना. इकडे आपला अतू आहे, अतू बघवत आहे यांचा गेम काय आहे तो विषय नेमका, त्याला पण काय समजला ना, होय की ना तू?
तर दिसत नाही दोन
माझ काय समजलाच नाही पहिला गेम यांचा काय आहे तो. मी म्हटलं भूताला मारताय की का, भूता बिता येत आहेत, घाबरशील म्हणतात रात्रीचा.
कविता येतात ना त्यांच्यात.
हे ग्रॅनी आहे.
ना
दाखवते खेळतो तुम्ही.
गाईज असा गेम होता यांचा.
थांब थांब थांब, स्क्रीनशॉट आणलाय मी.
दादा दादा एकच आहे मोबाईल दादा दादा.
जरा थांब तू.
गाईज आता मसूरवाडीचं भजन आहे आपल्या मंदिरामध्ये, इथे भजनवाले पण आलेले आहेत इकडे. त्यांचा एक हे बघूया झलक भजनाची.
मोरया मोरया गोड हे नाम आम्हा बुद्धी दे मोरया. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ दूत पापेश्वर मंदिरात.
वाजत गाजत आलो तुझ्या मंदिरा ग. नवला देवी नमन करतो तुला ग, वाजत गाजत आलो तुझ्या मंदिरा ग. नवला देवी नमन करतो तुला ग, वाजत गाजत आलो तुझ्या मंदिरा ग. नवला देवी नमन करतो तुला ग, वाजत गाजत आलो तुझ्या मंदिरा ग. दरवर्षी आम्ही येतो मंदिरा, दरवर्षी आम्ही येतो मंदिरा. आई तुझा जागर करण्या, आई तुझा जागर करण्या. आई तुझा जागर करण्या, आई तुझा जागर करण्या.
शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटीकरा कारुण्य सिंधू भवदुःखारी तुझवीन शंभो मजकोनतारी. नमः पार्वती पते हर हर महादेव. श्री भवानी शंकर दूत बापेश्वर.
देवा महाराजा नवला देवी पूर्व सता सर्व सता पाच माता बाराचा आकार बाराचा पुरावा तुझ्या चरणाजवळ उभा करून जे आज बाळ गोपाळ बसवरकरवाडी आज तिसऱ्या न माळेला आज तुझ्या चरणाजवळ आज भजन मंडळी म्हणून आज हे भजन तुझा कार्यक्रमामध्ये या मंदिरामध्ये आहे केला नाही येऊन आणि त्याप्रमाणे ज्या ठिकाणी त्यांचा खेळमेळ ज्या ज्या गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या खेळमेळ जातो, सुपाऱ्या वगैरे मारतात, त्या ठिकाणी काही अडचणी येतात, तर त्या ह्या अडचणी कोणाच्या कर्तव्य असून कोणाच्या रोषामुळे असेल ज्या असतील ती ह्या वेळेपासून तुझ्या पायाजवळ चरणाजवळ दाबून ठेवून जे आज ह्या मुलांची एकत्र चांगल्या प्रकारे जी आज घडी बसलेली आहे त्या घडीला कुठे दाग न लागता किंवा धक्का न लागताना जशी आज या भजन केली त्याप्रमाणे रखवाली कर आणि सांभाळ कर.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. मी करून ठेवलेलं असते.
श्रीपती तिच्या तिच्याजवळ चरणाजवळ ती मान्य करून सांभाळ कर.
आणि सगळ्यांचं भलं कर माते. अरे वा, व्हेरी गुड.
गाईज, आता भजन झालेलं आहे आणि मस्त चहा घेतोय आम्ही. भजन झालेलं आहे आमचा, आता दुपारच आहे.